तुम्हाला नेहमी भूक लागते आणि तुम्हाला खरंच कधीच पोट भरल्यासारखं वाटत नाही, म्हणून काही ना काही आपण चिरडत राहतो का? काही प्रकारांमध्ये हे मधुमेहासारख्या आरोग्याच्या परिस्थितीमुळे असू शकते, जेथे शरीराला अन्नाचे इंधनात रूपांतर करणे, झोप न लागणे किंवा विशिष्ट औषधांमध्ये समस्या येतात. हे देखील शक्य आहे की तुम्ही तुमची भूक भागवण्यासाठी चुकीचे अन्न निवडत आहात. चिपचे पॅकेट मिळवणे असो किंवा पांढऱ्या ब्रेडसह झटपट सँडविच बनवणे असो, जेवणाच्या या चुका तुम्हाला सतत भूक लागू शकतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणी, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फायबर, प्रथिने, चरबी आणि पाण्याने समृद्ध असलेले अन्न खाल्ल्याने नैसर्गिकरित्या तुमची हंगर आटोक्यात येते आणि तुम्हाला दीर्घकाळ समाधानी राहता येते. भाजलेले चणे, पनीर, राजमा किंवा मेथी हे पदार्थ पोट भरणारे असतात आणि भूक नियंत्रित ठेवतात. तर पहिला आहे सत्तू. हा देसी प्रोटीन शेक इतर अन्नाप्रमाणे भूक भागवू शकतो. मॅग्नेशियम, लोह, कॅल्शियम आणि मॅग्नीजच्या चांगल्या गुणांसह प्रथिने आणि फायबर जास्त असल्याने सत्तू शेक सरबत किंवा पराठा म्हणून खाऊ शकतो. आणि हे केवळ तुम्हाला जास्त काळ तृप्त ठेवत नाही, तर निरोगी पचनास देखील समर्थन देते. दुसरं आहे भेंडी. एक लोकप्रिय भाजी जी भारतीय घरांमध्ये मुख्यतः ढवळावे म्हणूनच शिजवली जाते, ती तुम्हाला जास्त काळ पोटभर ठेवू शकते. भेंडी किंवा भेंडीमधील उच्च फायबर पचनास मदत करू शकतात, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करू शकतात आणि तुम्हाला तृप्त ठेवू शकतात. भेंडीमधील विविध खनिजे आणि जीवनसत्वेही जास्त असतात. त्यानंतर आहे राजमा. प्रोटीन पॉवर हाऊस. रोटी किंवा तांदूळ सोबत राजमा किंवा किडनी बीन्स पोटभर जेवण बनवू शकता. प्रथिनांव्यतिरिक्त राजमामध्ये विरघळणारे फायबर देखील जास्त असते, जे शाश्वत वजन कमी करण्यास समर्थन देते. यात आश्चर्य नाही, हे वनस्पती आधारित प्रथिनांचे सर्वोत्तम स्रोत मानले जाते आणि हे लोह, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारख्या पोषक तत्वा तत्वांच्या श्रेणीने भरलेले आहे. त्यानंतर आहे भाजलेले चणे. तंदुरुस्तीबद्दल जागरूक असलेला भाजलेले चणे तुमच्याकडे झटपट नाश्ता करायला वेळ नसताना उपयोगी पडू शकतात. उच्च प्रथिने आणि फायबर हा अत्यंत पौष्टिक नाश्ता तुम्ही तुमची भूक कडकपणे नियंत्रणात ठेवू शकतो. त्यात थोडा कांदा, टोमॅटो, लिंबू आणि थोडी हिरवी मिरची घालून मसालेदार चाट बनवू शकता. त्यानंतर आहे मेथी. मेथी पराठा हा तुम्ही कधीही खाऊ शकणारा सर्वात आरोग्यदायी आणि समाधानकारक नाश्ता आहे.
सुवासिक आणि चवदार मेथीमध्ये fibre, phytochemicals, carbohydrates, amino acids आणि खनिजे असतात. चवदार आणि कुरकुरीत चहा वेळच्या स्नॅक्ससाठी तुम्ही ते देखील घेऊ शकता. त्यानंतर आहे ताक. हे आणखी एक फिलिंग पेय आहे जे एका क्षणात बनवता येते. कॅलरी आणि चरबी कमी, वजन कमी करण्यासाठी हे एक आश्चर्यकारक पेय आहे. उच्च प्रथिने असलेले पेय जे प्रोबायोटिक देखील मानले जाते, ते जेवणानंतर भूक कमी करण्यासाठी सेवन केले जाऊ शकते. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला कळालं असेल की कोणते सहा गोष्टी आहेत की ज्या तुमच्या भूक कमी करण्यासाठी मदत करू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री fitness या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.